हाय, आजचं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पहिल्यांदा आजचा सव्वीस जानेवारीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आपल्या आपल्यासाठी, स्पेसिफिक आपल्या भारतासाठी. तर मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या व्हिडिओ थ्रू की तुमच्या मुलांना आजचा म्हणजे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि पंधरा ऑगस्ट या दोन्ही दिवसांचं काय महत्त्व आहे. प्लीज तुम्ही तुमच्या मुलांना सांगण्याचा प्रयत्न करा, कारण आत्ताचा काळ असा आहे ना की मुलांना माहीतच नाही आहेत की आजच्या दिवसाचं काय महत्त्व आहे, आजच्या दिवशी काय घडलं होतं किंवा पंधरा ऑगस्टच्या दिवशी काय घडलं होतं, आपल्याला भारत कशा प्रकारे आपण मिळवला आहे किंवा तो कशा पद्धत कशा लढाईने तो आपल्याला मिळालेला आहे. तर माझ्या व्हिडिओ थ्रू मी एवढंच सांगण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही तुमच्या मुलांना प्लीज सांगा, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे हे व्यासपीठ आहे, जे चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे प्रशिक्षक आहे. चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी हा दि हा दिवस प्रजासत्ताक दिवस व गणतंत्र दिवसही म्हणून साजरा केला जातो. मोठ्या उत्सवात हा दिवसही साजरा होतो. हा दिवस म्हणून मोठ्या उत्सवात साजरा प्रत्येक नागरिकासाठी आनंदाचा आणि उत्साहाचा आणि सन्मानाचा व अभिमानाचाही आहे. त्याचप्रमाणे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळालेला तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले होते. आपला भारत देश हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. भारताच्या घटनेनुसार एक मोठे लोकशाही राज्य असल्यामुळे भारताच्या घटनेनुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रजासत्ताक प्रजा प्रजेची सत्ता सुरू झाली होती आणि आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान होते, संविधान आहे. आणि ह्याच दिवशी राजधानी नवी दिल्ली येथे भव्य कार्यक्रम होतो. त्याच्यामध्ये ध्वजारोहण, राष्ट्रपती राष्ट्रपती हे ध्वजारोहण करतात आणि एकवीस तोफ्यांचीही सलामी दिली जाते. आणि देशातील शौर्य गाजवलेल्या म्हणजे सैनिकांना राष्ट्रपती, आपले राष्ट्रपती आहे त्यांच्या हस्ते अशोक चक्र आणि कीर्तिचक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. तसेच ते शूर मुलांना शौर्यचक्र देतात. याच दिवशी विशेषतः सरकारी संस्थासुद्धा शैक्षणिक आणि देशभक्ती संबंधित सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतात आणि त्या कार्यक्रमात आयोजित केले जाणाऱ्या देश देशातील शूर आपले सुपुत्रांची आठवण येते त्याच टायमाला. कारण कार्यक्रम व स्पर्धा त्याच्यात त्याच्यामधून असं आपल्या जे शूर म्हणजे ज्यांनी आपल्या देशासाठी हे झाले, तर आपल्या देशाला मिळवण्यासाठी जवान शहीद झाले त्यांची आठवण ही ह्या दिवशी खरंच करावी, कारण त्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत. आज ते लोक रात्रंदिवस त्या बॉर्डरवरती उभं राहून ज्या आपल्या देशाची रक्षण करतात, ज्या आपल्या देशाला बॉर्डरला उभं राहून ज्या पद्धतीने आपलं रक्षण करतात, रात्रंदिवस उभं राहून त्यांना अन्न पाणी कशा प्रकारे, आपण तरी इथे सुखात राहून आपल्या डोक्यावरती एक छप्पर आहे की आपण बिनधास्तपणे झोपू शकतो, तसं त्यांना भेटत नाही तिकडे. त्यामुळे प्लीज ह्या दिवशी कमीत कमी तुम्ही कधी त्यांची आठवण करा, पण ह्या दिवशी का करा, कारण त्यांच्यामुळे आज आपण एवढे सुरक्षित आहोत. त्यांच्या त्यांच्यामुळे आज हा दिवस आपण बघतो आहे. त्याच्यामुळे ह्या दिवशी त्यांचा सन्मान हा कराच, कारण ते आहेत म्हणून आपण आहोत. आणि एक गोष्ट मी सांगण्याचा प्रयत्न करेन, तुम्ही जेव्हा तुमच्या मुलांना, तुम्ही स्वतः किंवा इतर तुम्हाला दिसतात आजूबाजूला की झेंडा तुम्ही घेता, जो आपला तिरंगा आहे, तो तिरंगा म्हणजे आपला जीव. कारण त्या तिरंग्यामध्ये ते तिरंगामध्ये आपला काही लोकांना अभिमान वाटतो आणि काही जवान हा प्रयत्न पण त्यांचा असतो की जेव्हा ते शहीद होतात तेव्हा त्या तिरंग्यामध्ये लपटून येतात, तेव्हा त्यांना त्या तिरंग्यामधून आणलं जातं. हा खूप मोठा अभिमान आहे, मान आहे आपला तो. त्यामुळे आपला तिरंगा कोणत्याही प्रकारे त्याचा अपमान कुठे टाकून देणं किंवा कुठे ते एका साईडला कोपऱ्यात पडणं, त्याला घडी करून ठेवणं, अशा प्रकारचं काही करू नका. आपला तुम्ही झेंडा विकत घेताय तर त्याला नीट व्यवस्थित कुठेतरी सांभाळून ठेवा, तो कुठेही कशा प्रकारे फोल्ड करू नका, कारण त्याचा अपमान म्हणजे आपला अपमान आहे. आणि आपल्या जे बॉर्डरवरती जे आपली भाऊबंद आहेत, जे रात्रंदिवस त्या तिरंग्यासाठी आपल्या देशाचं एवढं रक्षण करतात, जीवाचा एक एक क्षण ते लोक तिथे उभं राहून, म्हणजे ते जवान काही काही लोक लढाई होते कधी कधी बॉर्डरवरती, ते शहीद होतात, पण ते आपल्या तिरंग्याला कधी एक ठिणगीसुद्धा किंवा एक प्रकारे त्याचा अपमान होईल अशा प्रकारचं काही करत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा, तुम्हीचं फक्त एवढंच काम आहे की तुम्ही ज्या प्रकारे आपला तिरंगा घेता, आपला झेंडा हातात घेता किंवा तुम्ही इथे आपल्या ड्रेसला लावता, तर प्लीज त्याचं व्यवस्थित कुठेतरी सांभाळून ठेवा, त्याच्या कोणताही अपमान करू नका, कुठे फेकू नका. एवढंच मी सांगण्याचा प्रयत्न करेल आजच्या दिवशी, कारण आजचा दिवस हा प्रजासत्ताक दिन आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना, इतरांनासुद्धा आणि सांगा, कारण खरंच खूप लोकांना माहीत नाही आहे आजचा दिवस काय महत्त्वाचा आहे, आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे किंवा पंधरा ऑगस्टचं पण महत्त्व काय आहे. त्यामुळे आजचा दिवस काय झालं होतं, आजच्या दिवशी कोणते संविधान आपल्याला लागू झाले होते, हे सांगण्याचा प्रयत्न तुमच्या मुलांना करा, कारण तिथूनच मुलांचं जर काही घडवायचं असेल किंवा त्यांना त्याचं महत्त्व जर कळालं तर त्यांच्या आयुष्यामध्ये ते काय करणार आहेत हे त्यांना तिथून कळेल. त्यामुळे आजच्या दिवसाचं महत्त्व तुमच्या मुलांना प्लीज सांगा, एवढीच रिक्वेस्ट करते. जय हिंद.